दिवसभर कामातनं दमून आल्यानंतर आज माझी इच्छा झाली आळूचं फतफतं खायची. मग काय, आज अंगारकी होती, उपवास पण सोडायचा, बाप्पाला पण वेगळा नैवेद्य दाखवूया म्हटलं. मग मी आळूची पानं स्वच्छ धुवून घेतली, त्याचे देठ काढले आणि निम्मे देठ कट करून झाल्यावर लक्षात आलं आपल्या दर्शकांना पण दाखवूया आपण कसं आळूचं फतफतं करतो. ही देठ आहेत, हे असे कट करून घ्यायचे. ही आळूची पानं आहेत, ही अशी बारीक चिरून घ्यायची. ही बघू शकता मिक्स आहेत. आता ही कट करणार आहे आणि नंतर मी काय करणार आहे हे दाखवणार आहे. त्यामुळं आज आळूचं फतफतं खायचा जाम मूड आला. बऱ्याच वर्षापूर्वी खाल्ली होती, पण पावसाळ्यात आळूचं फतफतं खावं हे अत्यंत चांगलं आहे. मी कुकरमध्ये घालून घेतलेत मी शेंगदाणे भिजवलेले आणि भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि स्वच्छ धुवून त्याच्या शिरा काढून घेतलेला हा आळू. फार काय करणार नाही आहे, हे बघू शकता तुम्ही. हे आता शिजवायचं आहे आणि चांगलं घट्ट शिजवायचं आहे. 4 ते 5 शिट्ट्या द्याव्या लागणार आहे, कारण हरभरा डाळ पण आहे त्यात. ह्याला द्यायच्या आहेत आपण छानपैकी शिट्ट्या. जास्त पाणी घालायचं नाही, जास्त पाणी घातलं तर आळू शिजत नाही. त्यामुळं जेवढा आळू भिजेल तेवढंच पाणी घालायचं. ही खासियत आहे ह्याची की जास्त हे शिजत नाही पाणी घातलं तर. हे जे आळू शिजवलेला होता तो मी शिट्ट्या करून घेतलेत 4. थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे वरून आणि पूर्णपणे स्मॅश करून घ्यायचं. हा आहे इथं चिंचेचा कोळ. यात ॲड केलेला आहे मी चिंचेचा कोळ, तुम्हाला हवा तसा. मला 2 चमचे हवा होता तो मी ॲड केला आहे. थोडंसं तेल, लोखंडाची मी कढई घेतलेली आहे, त्याच्यामुळं आपलं हिमोग्लोबिन वाढतं जे महिलांच्यात कमी आहे. सगळ्यात पहिला किचनचा राजा मोहरी. खूप सारी मोहरी मला जेवणात आवडते. त्यानंतर जिरे, कढीपत्ता, कढीपत्ता, हळद, त्यानंतर थोडीशी हिंग ॲड करायची. आणि हा जो लसूण आहे तो जाडा भरडा हवा आहे. हा लसूण जाडा भरडा कुटलेला. या फोडणीतच कोथिंबीर घालायची. कोथिंबीर वरून घालण्यापेक्षा यात घालायचं, फ्लेवर खूप छान येतो. हे बेसन आहे, पाण्यात मिक्स करून घेतले, तेही ॲड करायचं आहे यात आपल्याला. दोनच दे. मोठ्या मिरच्या टाकायच्या, कारण आळूचे जे आपण देठं कट केले तीही बारीक, चुकून मिरची खाल, मिरच्या तिखट आहेत अलीकडच्या, सो ही काळजी. मिरचीचा तडतड आवाज आल्यानंतर हे जे आपण आळूचं सगळं मिक्स केलं हे यात घालून टाकायचं. हे बेसन पीठ पाण्यात मिक्स करून घेतले, गाठी सोडून. वाव, आपण चिंचेचा कोळ घातला म्हटल्यानंतर गूळ हा आलाच, थोडासा गूळ चवीप्रमाणे. मगाशी कोळ थोडा कमी पडला होता, अजून थोडं घातलं. आणि हे झालं मस्तपैकी आळूचं फतफतं. हे तुम्ही चपातीवर खाऊ शकता, भातावर, भाकरीवर, नुसतं स्पूननं सुद्धा खाऊ शकता. सो रेसिपी कशी वाटली जरूर सांगा.